रात्रभर कुठं होता कुठं काहीतच होता तर बघ बघू कठा आला आम्हाला सरकार नशेतच कसा का असतो कामधंदा बघ सगळे खायला माग झाली खरे अरे आम्हाला इथं करमले नाही डोळ्याला डोळं लागलं ला नाही तुला काहीच वाटत नाही माझं तर सोड निदान आईची तरी काळजी करायची ना हे काय आहे गे तुझं हो लाम सकाळ सकाळ कटकट कटकट तुझं काय इथं जा तू तुझ्या घरी पण इथं काय असत तुझं तुझ्यासाठी काय अरे एक लग्न मोडलं म्हणून तू तुझं अक्क आयुष्य बर्बाद करणार आहे का कोण ना कोण तुझी वाट बघते आणि कोण न कोण तुझ्यासाठी थांबलेलं पण असतंय म्हणजे असेल कोणतरी ताईला किती वेळ आवती पोरगी अंजली ए अंजली आले आले चल लवकर एवढा वेळ आवते तू लय ताप आहे साडीचा मला आतानी साडी कशाला घालायला लावली तुला सांगितलं नाही का नाही अरे तुला पोरग बघायला येणार आहे फोटो काढायचे तुझे त्यांना पाठवायचे बर चल तिकडे बघ ती? अरे रामभाऊची पाहुणी आहे आई वडील वारले मग आता राम लग्नाची जबाबदारी घेतली एकदा का तिच्या डोक्यावर आक्षादा पडल्या की रामभाऊ म्हणले मी सुटलो आई बिनाईबापाचे लग्न करून देणार म्हणले राम भाऊ तिच्यासाठी पोरग बघतात आई आई काय झालं आई कुठे आई आहे पण झालं काय नक्की काय नाही जॉब लागला मला जॉब आणि कुठं सगळं व्यवस्थित आहे ना पगार बिगार तर आहे ना सगळं व्यवस्थित आहे घे पेढे घे आणि आईला पण दे ते पेढा राहू दे मला एकदम सांग पगार बिगार व्यवस्थित आहे ना आणि सगळी चौकशी करून तर जॉब भेटलाय ना घे पेडा घे नाही राहू दे पण एवढा तुझ्यामध्ये बदल कस काय झाला आणि ते पण कोणासाठी आहे कोणासाठी तू सुधारला ना तेच माझ्यासाठी खूप आहे देवच पावला बाई मी ही खुशखबर पहिले आत्याला देऊन येते आत्ता चालले ग मी हा सगळ्या भाज्या घेऊन येते हाय चित्ती घेतली मी हा अंजली एक मिनिट थांब ना अंजली थोडं बोलायचं होतं काय तुमचं तुम्ही जा बरं मला नाही बोलायचं तुमच्याशी अगं ऐक तर खरं मला आता चांगला जॉब लागलाय आणि मग मी काय करू कोणासाठी एवढं सुधारलोय हे तरी विचार अहो पण मला काय करायचं मी का विचारू तुम्हाला मी तर तुम्हाला नीट ओळखत पण नाही बरं ऐक माझं प्रेम आहे तुझ्यावर आणि मी तुला आयुष्यभर सांभाळायला तयार आहे मी खरंच खूप सुधारलो आता सगळ्या गोष्टी मी बंद केल्यात आणि नाही मी तुमच्याशी नाही लग्न करू शकत अगं ऐक तर खरं एक मिनिट ऐक ना मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर नाही माझ्या आत्या मला मुलगा बघता ते मी नाही तुमच्याशी लग्न करत ना प्लीज हात सोडा माझा काय झालं खूपच नाराज दिसतोय एवढी चांगली नोकरी लागली मग नाराज होण्याचं कारण तरी काय मी सगळं सुधरलो वगैरे जे काही केलं ना ते आपली अंजू आहे ना ती राम भाऊची पाहुणे तिचं काय तिच्यासाठीच केलं मी सगळं आणि आज मी तिला गेलो होतो बोलायला तर ती, ती नाही म्हणजे हे बघ तू नाराज नको तुझं तिच्यावर मनापासून प्रेम आहे ना mm -hmm. आणि ती तुला नाही म्हणली ना तर ते घरच्यांच्या धाकापाई बोलले असेल पण मी आता एवढं सुधारलो तरी पण तरी पण तिच्या मनात माझी तीच तीच इमेज राहिली ती इमेज मी दूर करत आपण तिला ना तिच्या जा घरी जाऊ म्हणजे ना उद्या तिला पाहुणे बघायला येणार आहे आणि आपण रामभाऊला बोलून टाकू ऐकतील ऐकतील ठीक आहे तू नाराज नको राहा आता तू मी आहे ना तुझ्या सोबत हो चल हे सगळं माझ्यासाठी मी आज परत एकदा हरले पण कोणासाठी ना हेच माझ्यासाठी खूप आहे आणि त्याच जर तिच्यावर प्रेम आहे तर मला त्याच्या प्रेमासाठी लढलंच का पाहिजे काय पाहुणे तिच आई वडील आहेत ना ती लहान असतानाच गेलेत तावपासनं मीच सांभाळली तिला आणि आता तिचं लग्नाचं पण जबाबदारी माझ्याकडेच आहे तर माझं काय म्हणणं आहे पोरगा काय करतो एकदा सांगा बरं तुम्ही मुलगा माझा इंजिनियर होता त्याला नोकरी म्हणतोय तो इंजिनीअर करायची गावाकडे शेती भरपूर शेती भरपूर आहे ना आणि कवर करणार नाही ते पण खरं आहे बरं का उलट पोरांनी आई आईबापाचा विचार केला ही मोठी गोष्ट आहे पोर नोकरी नको म्हणला म्हणलं मला शेतीच करायची त्याची उत्पन्न निघत असेल तर इंजिनिअर पेक्षा शेती ना प्लेसमेंट झाली होती माझी हा म्हटले एकदा असं काय नोकरी करून कुठेतरी थांबण्यापेक्षा स्वतःच्या ह्यानी आधुनिक शेती करता येईल शेती किती एकर आहे तशी तुमची दहा एकर दहा एकर शेती चांगलं आहे की मग आणि खुलता एक पोरगा का मानल्यावर काहीच अडचण नाही हां बोलवा ना मुलीला ते बोलण्याच्या ना ते राहूनच गेला ए पोरी ही पोरगी आमची हा तू अरे तुम्ही वळखचा वय एकमेकांना हो एकच एकाच कॉलेजला एक होतो असं आहे काय एकत्रच होतो आम्ही शिकायला एकाच वर्गात होतं बरं बरं चांगलं आहे चला आधीपासून तुमची थोडी वळख घ्या म्हणायचं आहे चांगलं आहे हो आणि मला पण माहिती नाही मी येलं बघायचं म्हणून म्हणजे फोटो पाहिलंच नव्हतं तुम्ही नाही चालते पाहु तुम्हाला काय विचारायचं असं ते विचारून घ्या पोरीला पोरगी हुशार आहे बघा आमची नाव एकत्रच होतो पास झाली बरं का पोरगी आमची असं विचारू नका काय <laughs> का आधीच तुमची ओळख झाली घर कामाची आवड आहे त्याची काही काळजी करू नका तुम्ही घरी म्हणताना घरी शेतात म्हणता शेतात अन्न पुरी पाहुण तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता द्या द्या इकडे द्या राहू द्या नाही या काय झालं ते ऍक्सिडेंट मध्ये गेले अच्छा तसं मी आपण एका क्लास मध्ये पण मला त्यावेळेस काही बोलता नाही आलं पण ते पहिल्यापासूनच तू माझी क्रश होतीस योगायोगाने आपले योग जुळून आलेत तर मग तुझी काय हरकत नाही ना नाही मी तयार आहे लग्नाला तुम्ही आता तू आवजा बोलणार मला तू तयार आहेस ना हा मी तयार आहे ठीक आहे लग्नानंतर बोलतो तु। तुझी इच्छा हो आहे ना हो आहे चला मग सांगू तसं आपण चल तुम्हाला सांगतो पावसाने ना एवढं वाटुळ केलंय आमच्या इथं आमच्याकडे पाऊस सुरू झाल्यापासून सुर कांदे वखारी अरे आले की बसा झालं ना व्यवस्थित बोलणं झालं तुमचं हो आता काय पहिलीच ओळख असल्यामुळं काय चला ते एक बरंच झालं म्हणायचं फक्त खूप दिवसांनी बोललोय आम्ही पाहुणे तुमचा होकार नकार काय असेल ना ते स्पष्ट सांगून टाका बर का मला काय ज्याची त्याची पसंती आम्हाला काय राग नाही येणार त्याचा ओळख आवडते छान येते म्हणजे होकारे म्हणायचं छान नाही काय करू आता आमचं चार पाहुणं बोलवतो पुढच्या वेळी तुमचं चार पाहुणं घेऊन या आणि काही ते घ्यायचं असेल ती बैठक करून टाकून रीतसर लग्न लावून देऊ आम्हाला काय नको काय फक्त डायरेक्ट साखरपुडा करा वाटल्यास तुम्ही <laughs> ठरवून थो चालते मग पक्क करायचं म्हणून साखरपुडा करून टाकू आता काय करू घरी गेलं की आम्हाला फक्त फोन करा तुमच्या पाहुण्यांचा आणि घरच्यांचा विचार घेऊन मी बी आमच्या बाऊकीशी बोलून घेतो काही त्यांच्या जरा मानण्याप्रमाणे चालायला लागते चालेल मग पुढच्या वेळी आमची बावकी बोलवतो हलवाना काय त्यांना बी थोडं विचारायला लागतं चार गोष्टी तुमच्या काय बोलते कळतय का ए, बोलती तुला डोकं फिरले काय इथं पाहुणा आल्या तिची बगीचा कार्यक्रम चाललाय आणि आता काय बुद्धी सुचली तुला पण जो माणूस जिच्यासाठी सुधारतोय त्याचा तरी विचार करा ना तुम्ही सुधारलाय यो अरे याच्यावर विश्वासच नाही माझा अरे सांग सकाळ पिऊन पडलेला असते आणि हे सुधरायचंय वेळ औरंगाबाद खरंच त्यांनी दारू सोडलेली थोडा विचार करा त्याचा जर तो तिच्यासाठी दारू सोडू शकतो तो, तो तिला आयुष्यात किती सुखी ठेवल याचा विचार करा फक्त एकदा अगं पण जो दारू सोडू शकतो तो परत पिऊ बी शकतोय ना उद्या प्यायला लागल्या काय करायचं आम्ही असले बेवडेल ना पोरगी द्यायची आमची रामभाऊ मी तुमच्या पाया पडते फक्त एकदा ते अरे एक मला विचारायचं एक मी तुम्हाला हे करतो की हिचं प्रेम आहे विचारा ना आधी तिला आवडतोय का कधी काय विचारलंय का त्याचं प्रेम असलं मग काय झालं तिचं काय प्रेम बिम नाही मला माहितीये ना आणि की ना ना, प्रेम आहे का नाही लग्नानंतर प्रेम होईल त्याच्यावर प्रेम आहे कळलं का तुम्हाला होकार पण दिला यांनी आता बगीचा कार्यक्रम झालाय तू एकदा विचार कर सुद्धा सोडली भाऊ मी परत एकदा सांगते फक्त एकदा विचार करा मी तुझ्या पाया पडतो माझ्या दारातून अगं तुला वाटली पाहिजे हे असलं बेवडा आमच्या दारात घेऊन येते का आणि तुला बहीण असती तर तू तर एखाद्या बी आवडेल असते का काय बोलताय जी बेला हाडलं राहिलो यांच्या काय ऐन वेळ खोडा कसा घालायचा हा उग पोरीची बदनामी करायची आमची आहे ना मी फक्त त्याच प्रेम गीत घेऊन आले होते बाकी तुमची मर्जी असले विषय सोडून द्यायचे असते जुनी ओळख कुठं हे कोण सुधारलेला आलं अचानक प्रेम करत येऊन सांगते अहो हे पोरग मला माहिती ना सांज सकाळ पिऊ पडलेला असते अ गावातला आमच्या नामांकित बी एवढे ती अहो येऊन येऊन लोक तेव्हापासून दहा रुपयाला लागली ती त्याचा विशेष काढू नका जाऊ द्या आपलं तुम्ही फक्त तु एखाद्या मुहूर्त बघा आणि बोलवा काय आता लेस बेकार प्रकार झाला बरं का येऊ माफ करा बरं का मला नाही शांत काय कळा ना ना नाही जाऊ द्या पण आमची पोरगी तशी नाही बरं का ते आता ही पियाताड खाताड यांच्या ध्यानी म्हणी काय येते त्याला का ये का आम्ही काय करावं तर माहिती सांगा आम्हाला हा चालतंय पाहुणे राम राम जाऊ द्या मामा आता झालं ना त्याच्याकडून होकार आहे मी सांगते ना तुम्हाला चला आता आपण लग्नाच्या तयारीला लागू हा चला अरे थांब थांब ना अरे थांब म्हणते ना मी ऐक ना थांब था अरे ऐकून तर घे ना काय करायचं अरे कशाच टेन्शन घेतोय पहिले हेच झालं ना लग्न ठरलं लग्न मोडलं आणि लग्न मोडलं म्हणून तू आयुष्यभर फक्त दारूच प्यायचा विचार केला दारू पी स्वतःच्या धुंदीमध्ये जग आणि मी मात्र माझं शिक्षण सोडून फक्त इथं तुझ्यासाठी आले का तर तू अडचणीत आहे तुला आपल्या माणसाची तुला प्रेमाची खूप गरज आहे पण तुला माझं प्रेम कधीच दिसलं नाही मी मात्र एकतर्फे मात्र तुझ्यावर फक्त प्रेम करत राहिले आज नाही उद्या तुला कळत राहील त्या मुलीने दगा दिला म्हणून दारू पीत गेला पुन्हा सुधारला आणि ह्या पोरीसाठी तू दारू सोडली मग तुम्हाला आधी का नाही सांगितलं त्या दिवशी मी त्या मुलीबद्दल तुला सांगितलं त्यावेळेस तू का नाही सांगितलं मला हे ज्यावेळेस तू माझ्याकडे हे सांगत आलं त्याच दिवशी मी तुला हे सगळं सांगणार होते पण मला तुझ्या सुखापुढं काहीच नव्हतं बघायचं म्हणून मी तुला कधीच सांगण्याची हिंमत नाही केली चुकलं माझेच्या आशा धुंदीत होतो की तुझं प्रेम कधी कळलंच नाही मला तू सुधारला ना यातच मी जिंकले बघ तू काल दारुपीत होता तेव्हाही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम होतं आणि आज तू दारं सोडली तरीही माझं तुझ्यावर तितकंच प्रेम राहील आणि उद्याही तेच प्रेम राहणार एवढं प्रेम करतेस माझ्यावर हो चल अच्छा आज आपण आई सगळं बोलू चल